नमस्कार, आपण पाहताय लोकाधिकार न्यूज. लोकाधिकार दिनदर्शिकेचे संत शिरोमणी कालीपुत्र कालीचरण महाराज यांच्या शुभ हस्ते प्रकाशन संपन्न. लोकाधिकार संघाच्या वतीने प्रसारित करण्यात आलेल्या लोकाधिकार दिनदर्शिका 2024चे प्रकाशन दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी येडशी येथील रामेश्वर महादेव मंदिर जीर्णोद्धार आणि वैकुंठवासी रामकृष्ण भाऊ व वैकुंठवासी भगवान भाऊ यांच्या समाधी मंदिराच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी संत शिरोमणी कालीपुत्र कालीचरण महाराज व मठाधिपती कैलास महाराज दिवाणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. लोकाधिकार दिनदर्शिकेचे प्रकाशन समारंभ प्रसंगी लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांच्यासह अनेक संत महात्मे, राजकीय सामाजिक कार्यकर्ते, लोकाधिकार संघाचे पदाधिकारी डॉक्टर प्रशांत पवार, डॉक्टर किरण झरकर, येडशीच्या सरपंच सौभाग्यवती सोनियाताई प्रशांत पवार, सौ संगीताताई जायभाले, शिवसेनेचे अजित लाकाळ पाटील, हरिभक्त परायण भास्कर बाप्पा महाराज सातेफळकर, हरिभक्त परायण शाहू महाराज ओगले, पवन सस्ते, श्याम कदम सर, गजानन नलावडे, बाजीराव देशमुख, चंद्रकांत पवार, RP Nalawade, Mahesh Shelke, Suyesh Shinde, Ganesh Kakade, Suyog Shinde आदी उपस्थित होते. लोकाधिकार न्यूज, Dharashiv.